आणि आत्ताच्या घडीला राज्याच्या राजकारणातली एक अत्यंत महत्त्वाची बातमी, विधान परिषदेची निवडणूक ही आता अटळ दिसतीये, कारण मिलिंद नार्वेकर आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. भाजपनं आज आपले पाच उमेदवार जाहीर केले, मात्र मिलिंद नार्वेकर त्यानंतर काँग्रेसनं आपला एक उमेदवार जाहीर केला आणि आता ठाकरे गटाचा उमेदवार जाहीर होतोय. मिलिंद नार्वेकर यांनी जर अर्ज भरला तर विधान परिषदेची निवडणूक ही अटळ आहे, ही निवडणूक घ्यावी लागणार, मतदान घ्यावं लागणार. या संदर्भात आणखीन माहिती आपले प्रतिनिधी रौनक कुकडे आपल्याला देतात. रौनक, काँग्रेसनं आपला उमेदवार जाहीर केल्यानंतर लगेचच ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर यांच्या नावाची चर्चा होणं, काय नेमकं राजकारण सुरू आहे महाविकास आघाडीमध्ये?
मुख्यतः कविताजी, आपल्याला सूत्रांच्या वतीनं माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार उद्या सकाळी अकरा वाजता मिलिंद नार्वेकर शिवसेना युबीटी पक्षाकडनं विधान परिषदेसाठी आपला अर्ज तो आहे तो दाखल करणार आहे.
हम्म
आणि जी माहिती उपलब्ध झाली आहे युबीटीचे काही आमदारांकडनं त्यांचा अर्ज विधान भवनातून घेण्यात आलेला आहे, तो फॉर्म घेण्यात आलेला आहे आणि उद्या अकरा वाजता मिलिंद नार्वेकर, आदित्य ठाकरे आणि बाकी आमदारांच्या उपस्थितीत हा अर्ज जो आहे तो दाखल करतील. त्यांना असा विश्वास आहे, त्यांच्याकडे सध्या जर आपण बघितलं तर त्यांच्याकडे साधारणतः पंधरा आमदार आहेत आणि तेवीसचा कोटा आहे. बाकी आमदारांची मदत जे त्यांना लागतील ते महाविकास आघाडीमध्ये जे आमदार आहेत त्यांच्या मदतीने ते आमदार होऊ शकतात. अशा स्वरूपाची एक व्यूहरचना महाविकास आघाडीने आखलेली आहे. आणि जी माहिती उपलब्ध झाली आहे की उद्धव ठाकरेंनी, आपल्याला माहिती आहे की दोन दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद घेतली होती त्यामध्ये देखील त्यांनी संकेत दिले होते. यामध्ये मुख्यतः जर बघितलं तर मिलिंद नार्वेकरांची इच्छा अनेक वर्षापासून राहिलेली आहे की त्यांनी विधिमंडळात येऊन काम करावं आणि ज्या पद्धतीची ही विधान परिषदेची निवडणूक आहे असा कोणीतरी उमेदवार शिवसेना युबीटी पक्ष शोधत होता की ज्याच्याकडे जो धनबल लागतो, म्हणजे मुख्यतः जर आपण बघितलं तर ज्या पद्धतीने आकर्षित एखादा उमेदवार करू शकतो उमेदवार मतदात्याला, अशा स्वरूपाच्या एखाद्या उमेदवाराची त्यांना गरज होती.
हम्म हम्म
आणि मिलिंद नार्वेकर यांच्याशी जेव्हा चर्चा झाली पक्षाअंतर्गत त्यामध्ये त्यांनी देखील तयारी दर्शवली आहे. त्यामुळे उद्या अकरा वाजता जी सूत्रांच्या वतीनं माहिती उपलब्ध होते त्यानुसार मिलिंद नार्वेकर विधान परिषदेसाठी आपला अर्ज जो आहे तो दाखल करतील.
काँग्रेसनं आपला उमेदवार जाहीर केल्यानंतर लगेचच ठाकरे गटाचा उमेदवार जाहीर होतोय असं चित्र दिसतंय. उद्या ते कदाचित आपला उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल करतील जसं तुम्ही म्हणता. याच्यामध्ये काँग्रेस आणि ठाकरे गटातलं काही राजकारण आहे का?
मुख्यतः जर आपण बघितलं तर काँग्रेसचं स्पेसिफिक असं म्हणणं आहे की त्यांच्याकडे त्यांचा जो तेवीसचा कोटा आहे तेवढे तर मतं त्यांच्याकडे आहेतच, पण एक्सेस जे मतं आहेत ते महाविकास आघाडी म्हणून ते शिवसेनेला ट्रान्सफर करू शकतात.
हा
आणि आपल्याला माहिती आहे की विधान परिषदेची निवडणूक आहे ती प्रिफरन्शियल वोटिंगवर जास्त भर असतं आणि असं असताना जर महाविकास आघाडी इंटॅक्ट राहिली आणि आत्तापर्यंत लोकसभा निवडणुकीच्या नंतरचा जो ट्रेंड दिसतोय, तिन्ही महत्त्वाचे नेते एकत्र प्रेस कॉन्फरन्स करताना पाहायला मिळत आहेत, त्यांची बैठका एकत्र होतात, त्यामुळे सगळे आमदार देखील एकत्र आहे आणि याचा फायदा विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये या एकसंघ होण्याचा फायदा महाविकास आघाडीला आपला तिसरा उमेदवार खास करून प्रिफरन्शियल वोटिंगमध्ये निवडून आणता येईल असा एक विश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आहे आणि त्याच्यामुळे मिलिंद नार्वेकर कदाचित उद्या अकरा वाजता आपला अर्ज जो आहे तो दाखल करतील अशी सूत्रांच्या वतीने आपल्याला माहिती मिळाली आहे.
हो
कविता,
रौनक, गेल्या वेळेला जेव्हा विधान परिषदेची निवडणूक झाली होती त्यावेळेस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय काय घडलं हे फक्त महाराष्ट्राने नाही अवघ्या देशाने बघितलं होतं. त्यानंतरची विधान परिषदेची निवडणूक ही येते आणि पुन्हा एकदा निवडणूक आपल्याला होतीये, ती बिनविरोध होती असं दिसत नाहीये. जर हे होत असेल आणि त्यातही विधान परिषदेला गुप्त मतदान असतं, ओपन वोटिंग होत नाही, त्यामुळे कुणी कुणाला मतदान केलं हे कळत नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यापैकी एखाद्याच्या पारड्यात पराजय होणारच आहे. तो पराजय ज्याच्या पारड्यात पडेल त्याच्यावर काय परिणाम होईल?
निश्चितपणे एक मोठा परिणाम कविता होऊ शकतो, कारण आपल्याला माहिती आहे की विधानसभा निवडणुकीच्या आधी परसेप्शन बिल्ड करण्यासाठी ही निवडणूक फार महत्त्वाची असणार आहे आणि जर महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये यश मिळालं तर महायुतीला विधानसभा निवडणुकीच्या आधी एक मोठा झटका जो आहे तो बसू शकतो. मात्र महायुती कमजोर आहे असं बिलकुल समजण्याचं कारण नाही. आपण जर बघितलं तरी सत्तेचा पक्ष आहे.
हम्म
मात्र दोन दिवसापूर्वी एक शरद पवारांनी एक विधान केलं होतं. अनेक वेळा आपल्याला माहिती आहे की पत्रकार जिथेही शरद पवार प्रेस कॉन्फरन्स करतात अनेक वेळा त्यांना प्रश्न विचारण्यात येत आहे की जे अजित पवारांसोबत गेलेले आमदार तुमच्या संपर्कात आहेत का आणि ते तुम तुमच्या पक्षात जर आले तर तुम्हा तुम्ही त्यांना आपल्या पक्षात घ्याल का, अशा स्वरूपाचा जेव्हा प्रश्न विचारण्यात येतात तेव्हा शरद पवार म्हणतात की आमच्यासोबत अनेक लोक संपर्कात आहेत, पण कोणाला पक्षात घ्यायचं आणि कोणाला नाही, आम्ही पक्षात अंतर्गत विचार करून या संदर्भात निर्णय घेऊ. पण जी माहिती उपलब्ध झाली आहे, अनेक जे आमदार शरद पवारांना संपर्क करतायत त्यांना शरद पवार हेच सांगतायत की तुमची लिटमस टेस्ट आत्ताचं विधान परिषदेची निवडणूक असेल, जर तुम्ही आमच्यासोबत यायला तयार असाल तर त्याची कुठे ना कुठेतरी चाहूल किंवा आम्हाला असं वाटायला पाहिजे की तुम्ही आमच्यासोबत यायला तयार आहेत तर विधान परिषद निवडणुकीमध्ये आमच्यासोबत राहा, अशा स्वरूपाचे संकेत देखील पवारांनी अनेक आमदारांनी दिले.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे जर ही निवडणूक होत असेल आणि जर अशा स्वरूपाची स्ट्रॅटेजी शरद पवार किंवा महाविकास आघाडीने बनवली असेल तर निश्चितपणे खूप रंगतदार ही निवडणूक होईल, यात शंका वाटायची गरज नाही.
ही निवडणूक रंगतदार होईलच, पण या निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणखीन काही रंग दिसतात का हेही आपल्या सगळ्यांना पाहायला लागेल, कारण इतिहास फार जुना नाहीये आपल्यासाठी सुद्धा. रौनक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर विधान परिषदेची निवडणूक आता अटळ झालेली आहे. मिलिंद नार्वेकर हे आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मिलिंद नार्वेकर यांचा हा उमेदवारी अर्ज भरला जाईल. त्यामुळे विधान परिषदेच्या निवडणुकीकडे आता आपल्या सगळ्यांचंच लक्ष असेल.